रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. याकरता सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या मराठा आरक्षणासंबंधित उपचारात्मक याचिकेसाठी शासनाकडून देशातील सर्वोत्तम वकिलांची फौज उभी केली गेली. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं राज्यातल्या मराठा समाजाला कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा अशी जात प्रमाणपत्र देण्यासाठी पुरवण्याची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी करून पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र देण्यासाठी नोंदणीचा डेटाबेस करून कार्यपद्धती विहित केली, ज्यामुळे जात प्रमाणपत्र मिळणं सुकर झालं. माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय आणि इतर न्यायालय पातळीवर मराठा समाजाचं आरक्षण कसं टिकून राहील याबाबत शासनाला कायदेशीर सल्ला देण्यासाठी माजी मुख्य न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सदस्य सल्लागार मंडळ नेमलं आहे. मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत दिनांक 23 जानेवारी 2024 ते 2 फेब्रुवारी 2024 या कालावधीत सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलं. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभरात घेण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल शासनाला सादर केला गेला. कायद्याच्या चौकटीत टिकणारं आणि इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी 20 फेब्रुवारी 2024 रोजी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेण्यात आलं आणि मराठा समाजाला SEBC प्रवर्गातून शासकीय नोकऱ्या आणि शैक्षणिक प्रवेशासाठी 10% आरक्षण दिलं. हे आरक्षण 26 फेब्रुवारी 2024 पासून.